नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नव्या ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, स- कशा आहात? एकदम बरेच असणार मित्रांनो. तर सर्वात पहिले मित्रांनो, तुम्हाला इंग्रजी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष मित्रांनो तुम्हाला सुखदायी, समाध समाधानी आणि आनंददायी जाऊ मित्रांनो, हीच भगवंताचरणी अपेक्षा मित्रांनो. तर मित्रांनो, एकतीस डिसेंबरची पार्टी केली का नाही सांगा मित्रांनो. तसेच अं, मित्रांनो, आम्ही नवीन वर्षाची खरेदी केली मित्रांनो थोडे, म्हणजे आपले आराध्य दैवत अं, छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती घेतली मित्रांनो. त्याचप्रमाणे त्या ते मूर्ती घेताना तसंच मित्रांनो अं, कृष्णाची, पुन्हा मोराची अशा विविध मूर्त्या घेतलेत. तर अं, बघा मित्रांनो काय काय आहे नवीन आणि मूर्त्या कशा आहेत ते पण नक्की सांगा, नक्कीच नक्की सांगा मित्रांनो. आणि शिवाजी महाराजांची मूर्ती मित्रांनो खास आहे, खूपच छान दिसते मित्र मित्रांनो मूर्ती. आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विस मित्रांनो विसरू नका. आणि बघत राहा मग गणेश जगताप डेली ब्लॉग्स मित्रांनो. आणि आपल्याला यूट्यूब फॅमिली वाढवण्यासाठी मित्रांनो सबस्क्राईब हे की तुम्ही केलंच पाहिजे, तर करा सबस्क्राईब मग मित्रांनो, चालतं. तर मित्रांनो, आता आपण आजीला देणार आहोत रामफळ खायला. तर बघा मित्रांनो, आजी काय म्हणते. कसं आहे रामफळ मग? रामफळ कसं आहे?
त्याला काय साखर पिके आहे का नाही?
हा.
हां.
गोड आहे का?
लई गोड आहे. झाडावर पडत असतो.
पहिलं खाल्लं कधी?
अजून बॅगभर खाल्लं होतं.
हा.
हिथंच खाली ती दोनदा खाली ती.
हा.
ही तिसरी बारी आहे.
शेतात गेल्यावर काय काय खात होती तू?
हा.
शेताकडे गेल्यावर काय काय खात होती?
मग कुठं?
तू शेताकडे गेल्यावर.
वरी. तुमच्या गामच्या?
तुमच्या.
काय आमच्या तसं कुठं राहत आमच्या इकडे?
हम्म.
बहुतेक जागे भूताचा बाजार आहे. हा, महत्वाचं शेजार.
जांभळं खात नव्हती का?
हा.
जांभळं.
जांभळा.
हा.
जांभळाला सारी नदी ना जांभळाची सायकी आहे का नाही?
हा.
मग राहतं.
ए, कसं रामफळ?
छान आहे ना?
तर मित्रांनो, माहीने बी खाल्लंय आता रामफळ. कसं आहे माही रामफळ? छान आहे का? गोड आहे एकदम.
खा.
कुठलं घेतलं? कुठलं झाडाचं आहे ते?
त्या झाडाचं.
होय, गोड आहे ना? <laughs> तर आता माही खायला रामफळ मित्रांनो. खाय की माही रामफळ? माही आपण काय काय खरेदी केली ग?
तीन
खरेदी खरेदी दिवशी काय काय केली होती आपण?
तीन
काय काय केलं तर सांग की पण.
पाच
तर मित्रांनो आता माहीनं खाल्ले रामफळ. तर बघा आपण अजून आज नव्या दिवसाची तरच इंग्रजी वर्षाची सुरुवात आहे मित्रांनो आज. तर आपण खरेदी केली आहे आज मस्तपैकी. काय खरेदी केली आहे बघा मित्रांनो, हे खरेदी केली मित्रांनो आम्ही आज. ह्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत शिवाजी महाराजांची मूर्ती आहे मित्रांनो. ज्या देवा जे आपण देव पूजितो मित्रांनो, त्या ते देव या देवामुळेच आज देवाऱ्यात आहेत मित्रांनो आणि मंदिरात पण आहेत. हे जर देव नसेल तर कुठलाच देव मंदिरात बी नसताना कुठेच राहिला नसता मित्रांनो. नाही का आहे का नेमकं? ही का आहे?
बैल
बैल आहे का? ही का आहे?
मोर
ही
शिवाजी शिवाजी महाराज
हा शिवाजी महाराज आहेत का नाही? आणि ही कशाची आहे? ही मूर्ती घ्यायची आहे माही? ही मूर्ती घ्यायची इकडे. हे घ्यायची मूर्ती आहे माही?
कृष्णाची कृष्णाची
घ्यायची होय. आणि ही बैल
हं?
ही घ्यायची बघ की इकडे पुढे या. ही मला सांग कशाची आहेत ही, कसं कुठलं घ्यायचं आहे? इथं बस, इथे इथे ये, तिथे बस, इकडे बघ. ही कशाची मग? ही काय आहे?
बैल
आणि ती महागटलं
हं?
महागटलं काय आहे ती?
मोर
आणि ती मोठी मूर्ती कशाची आहे?
कृष्णाची
कृष्णाची. छान आहे की आमची माही लय हुशार आहे. कितीला आहे का माही तू?
पाटीला
<laughs> पाचवीला आहे का? कितीला आहे? अंगणवाडीत आहे का नाही? ते बाईचं नाव काय?
सुरेखाबाई सुरेखाबाई
काय काय काय? होय. काय शिकवलं बाईनं आज? आज काय शिकवलं?
एवढी
ए बी सी डी शिकवली का? होय. आणि आई शिकवली का नाही आज? आई आई शिकवली का नाही म्हणलं?
हं? चिकली.
होय.
मांजर आलं बघ, मांजर आलं.
तर बघा मित्रांनो कशी वाटली खरेदी. माझ्या मित्रांनो लय दिवसापासून इच्छा होती, आमच्या घरी मूर्तीच नव्हती माझ्या शिवाजी महाराजांची, म्हणून मित्रांनो शिवाजी महाराजांची मूर्ती घेण्यासाठी लय दिवसापासून धडपड होती. ते आता मूर्ती घेतली शिवाजी महाराजांची.
कशी वाटली मित्रांनो खरेदी नक्की सांगा. आणि
पार्वती
आमची माही पण सांगा कशी आहे मित्रांनो.
टाकू.
माही रामफळ खायली आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. तसेच आजीनं आज रामफळ खाल्लं मित्रांनो. तसेच माहीने माही मित्रांनो खूप लहान आहे तरी पण तिने म मूर्तीची नावे येते. शिवाजी महाराजांना म्हणजे आपल्या आपल्या हिंद हिंदू धर्मातल्या मुलांना सांगायची गरज नाही की ही मूर्ती कुणाची आहे, ते सहज ओळखतात. कारण आपल्या देवाला कोणीही असं नाही कोण ओळखू शकत नाही. अगदी लहानात लहान पाळण्यातलं बाळसुद्धा आपल्या देवाला ओळखू शकतो मित्रांनो. म्हणजेच शिवा छत्रपती शिवाजी महाराजांना मित्रांनो ओळखू शकतो कुणीही, लहानात लहान मुलही ओळखू शकतो. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. त्याचं व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. तसेच मित्रांनो बघत जावा, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.